नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. उद्या दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण शाळा स्तरावर राबविणार आहोत. तर काय आहे या उपक्रमाची रूपरेषा, हा उपक्रम आपल्या शाळा स्तरावर कसा राबवायचा, कोणकोणते उपक्रम घ्यायचे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. krutiarakhda बघा. तर पहिली तासिका आहे 9 ते 9:30पर्यंतची पहिली तासिका आनंददायी परिपाठ. तर यामध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम आहे संगीत कवायत कदमताल घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम आहे संगीत कवायत उभे प्रकार आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी आहे संगीत कवायत बैठे प्रकार. त्यानंतर दुसरी तासिका आहे 9:30 ते 10पर्यंत कृती व खेळांवर आधारित शिक्षण. तर यामध्ये पहिली ते दुसरीसाठी आहे मातकाम भातुकलीची भांडी तयार करणे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आहे रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी आहे खेळू मेंदू व्यायामाचे खेळ. याच्यात खोक्यात दडतंय काय अशा प्रकारचे उपक्रम किंवा खेळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर तिसरी तासिका आहे 10 ते 10:30पर्यंत कृषी साक्षरता. यामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी उपक्रम आहे शेतीतील कामांची ओळख कृतीयुक्त गीतामधून करून द्यायची आहे. तिसरी आणि चौथीसाठी उपक्रम आहे कृषी अवजारे ओळख, नांगर, तिफन, गोफन, विडा, मळणी यंत्रे इत्यादींची माहिती विद्यार्थ्यांना द्यायची आहे. आणि सहावी ते आठवीसाठी उपक्रम आहे शेतकरी मुलाखत. यामध्ये प्रश्नावलीचा वापर आपल्याला करायचा आहे. 10:30 ते 11पर्यंत पारंपरिक खेळ परिचय घ्यायचा आहे. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी आट्यापाट्या परिचय व सराव या उपक्रमाचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर तिसरी ते चौथीसाठी लगोरी परिचय व सराव, लगोरीचा खेळ घ्यायचा आहे. त्यानंतर विटी दांडू म्हणजे सहावी आणि आठवीसाठी आहे विटी दांडू परिचय. 11 ते 11:30पर्यंत मध्यंतर आहे. ह्यानंतर पुढचा उपक्रम आहे रस्ते सुरक्षा, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी. यामध्ये पहिलं उपक्रम आहे सिग्नल ओळख. तर ट्रॅफिक दादा ही कविता घ्यायची आहे आणि सिग्नलबद्दल त्यांना माहिती द्यायची आहे. त्यानंतर तिसरी ते चौथीसाठी रस्त्यावरील खुणा व चिन्हांची ओळख विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी वाहतुकीचे नियम सांगणारी नाटुकली सादर करायची आहे किंवा त्यांच्याकडून करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढील तासिका 12 ते 12:30पर्यंत आहे कार्यानुभव ओरिगामी. यामध्ये पहिली आणि दुसरीसाठी उपक्रम आहे कान हलवणारा ससा.
तर कागदापासून कान हलवणारा ससा तयार करून घ्यायचा आहे आणि विद्यार्थ्यांकडून तयार करून घ्यायचासुद्धा आहे. त्याचप्रमाणे तिसरी आणि चौथीसाठी उपक्रम आहे वाऱ्यावर फिरणारा पंखा तयार करणे. तर हा पंखा कसा तयार करायचा हे आपण करून दाखवायचा आहे आणि विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा आहे. सहावी आणि आठवीसाठी उपक्रम आहे कागदी पिशवी बनविणे वेगवेगळे प्रकार. तर यामध्ये कागदापासून वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या कशा बनवायच्या ह्या विद्यार्थ्यांना बनवून दाखवायच्या आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या शनिवारी हे उपक्रम आपल्या स्तरावर घेऊ शकतो. तर कसा वाटला आपणास हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.